नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आलेली आहे आज नालासोपारा वेस्ट मध्ये फनकियस्टा रोडला आपुलकी मिसळ इथे. तर आज मला खायची होती मिसळ आणि इथे सुरू झालेली आहे आपुलकी मिसळ म्हणून आणि ती सुंदर मिसळ देतात असं मी ऐकून आहे आणि आज मी प्रत्यक्षात खाऊन बघणार आहे की त्यांची मिसळ खरंच तशी आहे का. तर चला तर मंडळी, वेळ न घालवता आतमध्ये जाऊया आणि बघूया मिसळ कशी तयार होते. तर या. तर मंडळी, हे जे आपुलकी मिसळ आहे ना, ते आधी दुसरीकडे होतं, म्हणजे याच लाईन मध्ये पुढे होतं आणि आत्ताच झाले 15-20 दिवस आणि इथे शिफ्ट केलं. त्यामुळे इंटेरियर कडे जास्त बघू नका. इंटेरियर पेक्षा आपल्याला चव बेस्ट लागते आणि चव असेल तर आपण नक्कीच येतो. आणि ह्यांची इकडची चव तर उत्तमच आहे, कारण मी आली तेव्हा फार गर्दी होती, मी बाहेर थांबलेली आणि आता मला फायनली जागा झाली तर आम्ही येऊन बसलेलो आहोत. आणि आता आपल्याला वेळ आहे जी टेस्ट करण्याची. मेन आपल्याला टेस्ट कशी लागते ते आज आपण टेस्ट करूया. इकडे आजी आणि नातीचं प्रेम ओतून जातोय. अंशिका इकडे आता पापडी घेतली आणि पापडी खातीये. अंशिकाला प्रचंड आवडली पापडी आपुलकी मिसळ मधली ना अंशिका. तर मंडळी, आपण आपुलकी मिसळ मध्ये आहोत आणि जी आपुलकीने मिसळ आपण खातो, ज्या आपल्याला ही मिसळ आपुलकीने देतात, आज त्या ताईंना आपण भेटूया. तर या मंडळी. ताई नमस्कार.
नमस्कार.
तर ताई, आपलं नाव?
धनश्री कराळे.
आणि आपल्या आपुलकीचा मिसळचा ऍड्रेस काय आहे?
Nalasopara West, fun near by Fun Fiesta, Akashganga society.
अच्छा, आणि आपली वेळ काय असते ताई?
सकाळी 8 ते संध्याकाळी 10.
म्हणजे कंटिन्यू चालूच आहे.
कंटिन्यू चालूच असतं.
आणि पार्सल्स वगैरे कसं आपला?
पार्सल्स पण देतो, झोमॅटोवरती पण आहे आपली मिसळ, आपुलकी मिसळ नावाने. आणि आमच्याकडे पुणेरी मिसळ आणि कटवडा, याच्या व्यतिरिक्त कांदा भजी, बटाटा भजी, वडापाव, कढी वडा जो पुण्याचा स्पेशल आहे तो कढी वडा पण आहे खूप छान आमचा स्पेशल. आणि चहा, वडापाव हे असतात.
तर मंडळी, इथे भरपूर प्रकार मिळतात. कढी वडा, परत आपला कटवडा पुण्याचा जो स्पेशल आहे, तर तुम्ही या, ही चव ट्राय करा.
एकदा नक्की व्हिजिट करा आपल्या आपुलकी मिसळ हाऊसला.
चला तर मंडळी, आज जाऊया किचन मध्ये, बघूया मिसळ कशी तयार होते ते. चला.
आता मी कटवडा भरत आहे.
पुणेरी मिसळची थाळी भरतीये मी.
तर मंडळी, आपुलकी मिसळ मधली आपली ही पहिली मिसळ आहे, ज्याचं नाव आहे मिसळ बोलतात त्याला. आणि त्याच्यात मस्तपैकी कट आहे, शेवया आहेत, आपलं मस्तपैकी असे स्प्राउट्स आहेत. आता आपण खाऊन बघूया की कशी लागते ही मिसळ. हे बघा, मस्तपैकी कांदा टाकायचा, सोबत लिंबू दिलाय आणि पाव आहे, मिरची आहे, पापड आहे, जिलेबी आहे आणि सोबत दही सुद्धा आहे. तर चला मंडळी, ट्राय करून बघूया. आपुलकीची मिसळ प्रमाणे घरातली चव आहे, जी आपण आपल्या घरात जशी मिसळ बनवतो ना, एवढी सुंदर आहे ना. मी फक्त ऐकून आलेली, पण ही मिसळ खरंच खूप सुंदर आहे. मी शब्दात जास्त काही सांगूच शकत नाही. तुम्ही इथे या, टेस्ट करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. एवढी सुंदर लाजवाब मिसळ आहे, अप्रतिम. जास्त पण एकदम झणझणीत नाही किंवा भरपूर रस्सा ओतलाय असं पण नाही, एकदम मस्त मीडियम आहे सगळं काय आणि एकदम प्रॉपर मसाले आहेत. गरम मसाला पण जास्त झालेला नाहीये, एकदम परफेक्ट मसाले आहेत आणि परफेक्ट रस्सा आहे, त्यामुळे छान वाटते खाताना. मंडळी, तरीदार रस्सा आहे बघा, मस्त तरी आहे आणि असा सोबत आपला रस्सा सुद्धा मिळतो. असा रस्सा घ्यायचा, मस्तपैकी आपल्या मिसळीवर टाकायचा आणि छानसा एक मस्त असा घास घ्यायचा. मिसळ तर एकच नंबर आहे, सुंदर आहे. नक्की या, व्हिजिट करा, खाऊन बघा, तुम्हाला पण तेवढीच आवडणार आहे. तर मंडळी, मिसळ खाल्ल्यावर मला दोन शब्द सुचतायत मिसळीसाठी आणि आपुलकीच्या मिसळीसाठी. आणि खरंच सुंदर मिसळ आहे, अप्रतिम चव आहे. तर रश्श्याची धार वर तरीची तार, सकाळ सकाळी बेचस जिभेवर आपुलकीच्या मिसळीचा झणझणीत वार, अशी ही आपला आता समोर कटवडा आहे आणि तो आता आपण खाऊन बघूया कसा लागतोय ते. बघा, मस्तपैकी अशी आपली रस्सा आहे मिसळचा आणि वडा वर शेव आहे, पापडी आहे आणि खाऊन बघूया वड्यासोबत कसा लागतोय.
ऍक्च्युअल मध्ये कटवडा मी पहिल्यांदा खाल्लाय. वर जी तरी आली ना, त्याच्यामध्ये जो ठसका लागतोय ना, एक झणझणीतपणा अप्रतिम लागतोय. सुंदर, कम्प्लिटली पोटभर खाऊ शकता तुम्ही आणि एकदम छान चवीचे आहेत. तर मंडळी, आता आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी मिसळचा, झणझणीत मिसळचा आस्वाद घेतलाय आणि आता आम्ही निघालोय घरी जायला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.